अहो बघा ना, पात म्हणलं की काय फक्त कांद्याची पात? अजिबात नाही. मस्त ताजी ताजी ही लसणी पात आहे, लसणाचा पाला आहे आणि हा पाला वापरून, लसूण पात वापरून कुरकुरीत, खुसखुशीत, मऊ लुसलुशीत, जाळीदार आपण आयते करणार आहोत, ज्याला विदर्भामध्ये अक्षय असं देखील म्हटलं जातं. इतके बहारदार रुचकर होतात ना. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अशाच अस्सल पारंपरिक पदार्थांसाठी ना madhurasrecipe marathi पटाकन सबस्क्राईब करा. बरं, करायचं काय आता, ही या ऋतूमध्ये लसूण पात येतेच, तुमच्याकडे विकत नाही मिळत, काळजी नका करू. जनरली काय करायचं, थंडी जरा सुरू झाली, स्पेसिफिकली लक्ष्मीपूजा म्हणजे अमावस्येला लक्ष्मीपूजन झालं की घरामध्ये लसूण पाकळ्या असतात, त्या खोचायच्या कुंडीमध्ये दहा बारा आणि एक महिनाभरात आहे ना अशी लसूण पात तुम्हाला खायला मिळते, तयार होते, विकत आणायची गरजच नाही. हे वापरून आयतं ठेचा लोणचं, आहा तोंडाला पाणी सुटलं. जाऊ दे, आता सध्या आपण आयतच करूयात. मला ठेचा खूप आवडतो या लसूण पातीचा आणि माझी मैत्रीण ब-, खूप छान बनवते याचा ठेचा, पण हरकत नाही, आज आपण आयतं करूयात. तर पूर्ण ही गड्डी मी वापरणार आहे. आता काय करा, ही स्वच्छ धुवून घेतली आहे. याचं हे जे मुळाकडचा भाग आहे ना, हा नाही घ्यायचा आपल्याला, हा काढून टाकायचा. बरं, हे चॉपिंग बोर्ड आपलं आहे, सुरी देखील आपलीच आहे. Madhurasrecipe club dot कॉमवर जाऊन खरेदी करू शकता. सो हा वरचा पोर्शन काढून घ्यायचा आणि याचे स्लायसेस करून घेऊया. हे थोडं जाड आहे, ते नंतर मी बारीक करते, पण आपल्याला मेन पात कट करून घ्यायचे. आणि एनिवे हे सगळं मिक्सरलाच फिरवणार आहोत. लसूण पात इथे बारीक चिरून झाली. आता काय करायचं, आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, यामध्ये ही चिरलेली लसूण पात, त्यासोबत ताजी कोथिंबीर खूप सारी, जितकी पात आहे त्या अर्ध्या प्रमाणात कोथिंबीर, हिरवी मिरची. अजिबात पाणी न वापरता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. आणि आता पाणी घालूयात, खूप पण नका घालू, नाहीतर ते फिरलं नाही जाणार आणि मग बारीक नाही होणार एकदम. हे ना अजिबात ओबडं धोबडं वाटण करू नका, एकदम बारीक करून घ्या. आता पुढे काय करायचं सांगते. पारंपरिक रेसिपीमध्ये काय करतात, ताजा नुकताच निघालेला तांदूळ आहे तो रात्रभर भिजत घालतात, तो वाटतात आणि त्यासोबत हे घालतात. पण आता मी इथे तांदूळाचं पीठ घालते शॉर्टकट म्हणून, पण तुम्ही तांदूळाचं पीठ नसेल तर तांदूळ घ्या अर्धा कप, रात्रभर भिजत घाला, पाणी काढा, दुसऱ्या दिवशी ते वाटा आणि ते वाटत असतानाच त्यामध्ये हे सगळं मिश्रण मिसळा आणि अक्षय करा. चला आता एक कप तांदूळाचं पीठ, हे जे वाटण केलं ना इतका छान सुवास दरवळतो ना याचा.
आता हे घालूयात, सगळं घालायचं आहे. एक कप तांदळाचं पीठ आहे तर अर्धा कपला थोडं जास्त हे मिश्रण होतं तयार, म्हणजे जवळपास पाऊण कप. आणि ते वाट अजिबात वाया नाही घालवायचं. थोडासा ओवा, हळद, हळदीने रंग छान येतो, मीठ. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये खूप सारं हे मिश्रण आहे म्हणून हे भांडं छान धुवून यामध्ये मिसळायचं. एक कप हे पीठ आहे तर दोन कप आपल्याला पाणी लागतं. दोन कप म्हणजे अर्धा कपला थोडं जास्त हे तर चटणीच होती लसूण पाल्याची, आणि उरलेलं दीड कप मग मी यामध्ये पाण्याचा वापर केला. हे बघा मस्त झालं, रंग बघा बहारदार आलेला आहे. वा वा वा, हे लसूण आणि कोथिंबीरीचा एवढा छान बहारदार रंग यामध्ये उतरलाय. आता आपण आयते करायला घेऊयात. आता धिरड्यासारखे पण करतात, माझी भाऊजाई आहे खानदेशातली, ती आयते करते ते धिरड्यासारखे करते, पण आपण आज हे जरा कोकणाकडे जाऊयात आणि चुरचुरीत मस्त असं पातळसर हे आयते करूयात. पीठ तयार आहे, आता आयते तयार करूयात. तर तवा अर्थातच मोठ्या आचेवर गरम करायला ठेवला होता, तो छान कडकडीत गरम झाला की गॅस मध्य मंद आचेवर करायचा. तेल घालायचं, तव्याच्या बाजूला तेल आधी घालायचं कारण हे ना चिकटलं नाही पाहिजे. तर इथे तव्यामध्ये घालण्यापूर्वी हे पीठ छान मिसळून घ्यायचं आणि अर्थातच आपण घावणं घालतो ना तसं आधी तव्याच्या बाजूने घालायचं आणि मग मध्यभागी. कड पचली पाहिजे, कड छान पचली तरच हे आयतं छान होतं. त्यामुळे कडेला तव्याच्या उष्णता जात नसेल तर हे बघा असं रोटेट करा. कड आधी सोडवून घेणं गरजेचं आहे. कड छान सुटली तर ते मध्यभागी छान झालेलं असतं. आता माझ्याकडे काय ना या गॅसला हवी तशी तितकी लांब ज्योत येत नाही, त्यामुळे मी असा तवा कडेकडेने फिरवून घेते एखाद तीस चाळीस सेकंद वगैरे, म्हणजे कड पचते आणि घावन सुटायला मदत होते. अलगद हाताने कड आधी सोडवून घ्यायची आणि असं वाटतंय की नाही सुटत याचा अर्थ ती शिजली नाहीये, शिजू द्यायची तिला. कड सोडवणं फार महत्त्वाचं असतं, स्पेशली पहिल्या घावणला, नाहीतर मग ते चिकटतं आणि तुटतं. चला कड सगळ्या बाजूने सोडवून घ्यायची, काढूयात जाळीवर. आणि याच प्रकारे सगळी घावणं किंवा आयते तयार करायचे. तेल कडेकडेने लावायचं जसं मी तुम्हाला सांगितलं, कड सुटली पाहिजे. आता हे पीठ पुन्हा छान मिसळायचं पुढची बॅच कर टाकत असताना, आणि मस्त जाळीदार झालंय. आता जी बाजू तव्यावर घातली त्याला इतका रंग नाही येत, पण ही वरची बाजू आहे त्याला रंग छान आलाय बघा. वा. आता यामध्ये ना ताजी ताजी लसूण पात असते ना, हलकासा त्यामध्ये चिकटपणा असतो, त्यामुळे हे तव्याला चिकटू शकतात. म्हणून मी तुम्हाला सांगते की तेलाचा वापर जरा बऱ्यापैकी करावा लागतो हे स्पेसिफिकली हा प्रकार करत असताना. चला आता हे पुढचं आयतं देखील तयार आहे की बहारदार. वा वा वा, हे जरा नीट झालंय. पहिलं कायम जरा गणतच तुम्हाला सांगते. चला आता या याला आहे ना चटणीची गरजच नाही, कारण यामध्ये ऑलरेडी लसणीचा इतका छान स्वाद येतो आणि कोथिंबीर आहे, ओवा आहे, या सगळ्याची बहारदार चव उतरते. असंच खायला छान लागतं, पण लागलं तर घरात जी कुठलीही चटणी असेल किंवा चटणी बाय मधुराज रेसिपी यूट्यूबवर सर्च करा, भरपूर चटणीच्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe महाराष्ट्राची अस्सल चव.